नमस्कार, मी दीपाली परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची stitching पाहणार आहोत. फ्रंट पार्ट stitching चा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. ब्लाऊज पीसचे हे कापड आहे, अस्तर, हे दोन्हीही आपण जॉईन करून घेऊ. अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून मी पूर्ण गळ्याला टीप मारून घेतली आहे. अशा पद्धतीने कटिंग करून छोटे छोटे कट्स लावून समोरचा पार्ट हा आपण पलटून घेऊया.
अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून गळ्यावरती एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
अशा पद्धतीने दाब शिलाई देऊन समोरचा गळा आपण फिनिश करून घेतलेला आहे. हे सर्व पार्ट जोडून एक्स्ट्रा कापड कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अस्तरचा पूर्ण पार्ट आणि मेन कपडा जोडून मी हा पार्ट सगळा तयार करून घेतलेला आहे. या गळ्याला तुम्ही अशी लेस लावून सुंदर फिनिशिंग देऊ शकता. कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्यांना लेस आवडत नाही, त्यामुळे मी इथे लावणार नाही आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून प्रिन्सेस कटची कटोरी आणि मेन फॅब्रिक आपण जोडून तयार करून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण पार्ट जोडून एक्स्ट्रा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. अर्ध्या इंचीची शिलाई मार्जिन घेऊन हे पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. प्रिन्सेस कटची कटोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अर्धा इंचीची शिलाई मार्जिन देऊन मी प्रिन्सेस कटची कटोरी जोडून घेतली आहे. समोरच्या पार्टचा पफ किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. एक इंचाची अशी पट्टी घेऊन कमरेच्या भागाला जोडून ती आतमध्ये फोल्ड करून वरून जोडून आणि ती आतमध्ये फोल्ड करून हा भाग आपल्याला पूर्ण फिनिश करून टाकायचा आहे.
अशा पद्धतीने जोडून मग आणखी फोल्ड करून वरून दाब शिलाई देऊन ही पट्टी आपल्याला खालच्या बाजूने अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजचा फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. पफ किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.